शेतकरी एकजुटीचा, पाणी प्रश्न संघर्ष समितीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
चांदवड येथील सरकारी विश्रामगृह येथे पाणी प्रश्न संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणात चांदवड तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी व शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला. गेल्या चाळीस पन्नास वर्षांपासून चांदवड तालुक्याच्या पिण्याचे पाणी व शेतीसाठी पाणी यावर कोणताही उपाययोजना करण्यात न आल्याने संपूर्ण चांदवड तालुका दुष्काळी आहे. आतापर्यंत आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी पाठपुरावा केला, पण शासनातर्फे अशी कोणतीही योजना चांदवडकरांचा दुष्काळ दूर करू शकली नाही. त्यामुळे चांदवडचे पाणी राजकारणाशिवाय येणार का राजकारणासह येणार याकडे आता चांदवडकरांचे लक्ष लागले आहे. पण भविष्यात येणाऱ्या दुष्काळाच्या दृष्टीने येणाऱ्या पिढीसाठी पाण्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे. आता सत्ताधारी व विरोधक यांनी एकत्र येऊन उपाययोजना केली पाहिजे, एवढीच सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. चांदवडच्या पाणी प्रश्न संघर्ष समितीने पुढाकार घेऊन गेल्या दीड दोन महिन्यांपासून सर्व माहिती घेऊन सत्ताधारी विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर व माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, सयाजी गायकवाड, नितीन आहेर, संजय जाधव, गणेश निंबाळकर तसेच तालुक्यातील सर्व गावांचे आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना बरोबर घेऊन लवकरच शासन दरबारी चांदवडकरांची व्यथा मांडणार आहे. याला एक दिवसीय लाक्षणिक उपोषणामध्ये प्रत्येकाने राजकीय पक्षाचे प्रतिनिधी व विद्यमान आमदार यांनी यावर सविस्तर काय माहिती दिली, बघूयात चांदवडचा स्पेशल रिपोर्ट.
काय सांगाल आपण?
चांदवड तालुक्यातल्या पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट भरत ठाकरे, शरद पवार या तरुणांनी चांदवड तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना एकत्र करून ही पाणी संघर्ष समिती स्थापन केली. गेल्या दहा वर्षापासून जी कामं विशेषतः शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे होती, त्या कामामध्ये चांदवड तालुका हा मागे राहतोय अशी भावना जनसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि त्यातली त्यात विशेषतः ती भावना जेव्हा निर्माण झाली तेव्हा तो ऑगस्ट दिवस होता नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला केंद्र सरकारनं उत्तर महाराष्ट्राला संजीवनी ठरू पाहणाऱ्या नार पार किंवा पश्चिम वाहिन्यांचं पाणी, काही पाणी गोदावरी खोऱ्यात आणि काही पाणी तापी खोऱ्यात टाकण्याच्या संदर्भातला जो प्रस्ताव होता, त्या प्रस्तावाची चर्चा ज्या वेळेला केंद्राच्या पार्लमेंटमध्ये झाली आणि पार्लमेंटमध्ये जलसंसाधन मंत्री श्री सी आर पाटील साहेब यांनी अशी असमर्थता व्यक्त केली की हा प्रोजेक्ट आम्ही करू शकणार नाही, आणि त्यानंतर या पाणी परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड तीव्र संताप, राग, द्वेष शेतकऱ्यांच्या मनामध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या प्रती, सरकारच्या प्रती निर्माण झाला की आम्हाला चांदवड तालुक्यातल्या जनतेला, गोदावरी खोऱ्यातल्या जनतेला कुठेतरी नाकारलं जात आहे अशी भावना निर्माण झाली. याचं थोडक्यात सांगतो, तुम्ही मागच्या काळामध्ये चांदवडच्या पाणी परिषद देखील होता. ज्यावेळेला दहा वर्षापूर्वी या विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून राव डॉक्टर राहुल आहेर निवडून आले. चांदवड तालुक्यातल्या पाच पाणी परवानग्या त्यांच्याकडे दिल्या होत्या, देवळा तालुक्यातल्या दोन पाणी परवानग्या त्यांच्याकडे दिल्या होत्या. त्या पाच साती पाणी परवानग्यांवर त्यांनी काम केलेलं नाही. ही खऱ्या अर्थानं खेदाची, शर्मेची आणि शेतकऱ्यांना माती घालणारी बाब आहे. त्यात कडी म्हणून जे नारचं पाणी आता ते तिकडे घेऊन चालले, नेण्याबद्दल आमची अजिबात विरोध नाही, परंतु त्या नारच्या पाण्यामध्ये देखील चांदवड तालुक्यातल्या तापी खोऱ्यामध्ये असलेल्या गावांना त्याचा गावांचा समावेश त्या योजनेमध्ये झाला पाहिजे, ही भूमिका खऱ्या अर्थानं आमदारांनी घेतली पाहिजे. ती भूमिका घेतल्याचं लक्षात येत नाहीये, ती भूमिका घेतल्याचं लक्षात येत नाहीये. त्यामुळं पारच्या पाण्यावर आपला अधिकार अबाब अबाधित राहावा. आज नाही, उद्या नाही, परवा किंवा दहा वर्षांनी होईना ते पाणी आम्हाला मिळावं, ते चांदवड तालुक्यासाठी आरक्षित राहावं, ही भूमिका पाणी संघर्ष समितीची आहे. त्या भूमिकेच्या बरोबर मी आहे. जे पारचं वाहून जाणारं पाणी आहे ते गोदावरी खोऱ्यातच आलं पाहिजे. नारचं पाणी, औरंगाचं पाणी हे तापी खोऱ्याला द्यायला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु एवढी मखलाशी आणि नालायकपणा किंवा घाणेरडं राजकारण भारतीय जनता पक्षाचे शासनकर्ते या जनतेशी खेळतात. या राज्यामध्ये जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयाच्या प्रमा इरिगेशन विभागानं दिलेल्या आहे, जलसंपदा विभागानं दिलेल्या आहे. आणि त्याच्या अगेन्स्ट महाराष्ट्राच्या तिजोरीतून दरवर्षी तेरा हजार कोटी रुपये त्या प्रकल्पांना दिले जातात. त्याच्यातले पाच हजार कोटी रुपये आस्थापनेवर म्हणजे पगारावर खर्च होतात. खाली राहिले आठ हजार कोटी. आठ हजार कोटीतनं एकशे चौसष्ट एक लाख चौसष्ट हजार कोटीची कामं संपणार कधी? नवीन जो प्रोजेक्ट धरला नारचा, त्या नारच्या प्रोजेक्टला सहा हजार सातशे कोटी रुपये लागणार आहे. यांचा निधी मिळण्यासाठी नंबर लागणार कधी? दहा वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस इथं आले होते, पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस इथं आले होते आणि ते चांदवडच्या जनतेला आणि या भागातल्या लोकांना आश्वस्त करून गेले होते, काळजी करू नका, आश्वस्त करून गेले होते, काळजी करू नका, मी हा प्रोजेक्ट करणार. आता निवडणूक आली एक पस्तीस चाळीस दिवसावर आणि आज हे प्रोजेक्ट मंजूर करताय. याचा अर्थ असा आहे, रात तो चली गई, अब बात करने में मतलब क्या है? रात चली गई, बात करने में मतलब क्या है? अशी अवस्था आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपाचा आमदार चांदवड तालुक्यातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करतोय. त्या उसवाडच्या पाटचारच्या बाबतीमध्ये देखील बघा, दोन हजार चौदाला काम चालू झालं, कर्मधर्म संयोगाने मी पराभूत झालो, त्यांनी ते काम रोखलं, त्या ठेकेदाराला काम करू दिलं नाही. दोन हजार एकोणीसशे आधी आधी अठरा मध्ये ते काम दुसऱ्या ठेकेदार दिलं, ते काम करण्याचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत ते पाणी पोहोचलेलं नाहीये. आणि काल ते सांगताय की आम्ही याच्यासाठी चोवीस का सव्वीस कोटी रुपये मंजूर केले. मग पाच वर्ष दहा वर्ष काय झोपाकाडीत होता काय, का वास्तर लावित होता म्हशी बाजरायचा? या गोष्टीची देखील चर्चा होणं ही काळाची गरज आहे. आज निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला काही आश्वासन देतील, फसवतील, जनतेनं या बोल घेवड्या आणि भामट्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, हे मला शेतकरी बांधवांना सांगायचंय. चांदवड तालुक्यातले देखील आणि देवळ्या तालुक्यातल्या देखील दहा वर्ष कुठलंही काम यांनी केलेलं नाही, कुठलंही नाही. आणि आज निवडणुकीला तोंडावर आले म्हणून तुम्ही आमिष दाखवतात. जनता एवढी दूध खुली नाही. त्या कामांवर नियतवय किती झालं दाखवा आम्हाला तुम्ही. त्या कामावर कमीत कमी टेंडर पेपर करण्या एवढं तरी नियतवय धरलेलं नाही का? तर माझ्या माहितीप्रमाणे त्या कामांवर एवढा देखील नियतव्यय धरलेला नाही. म्हणजे ही सरळ सरळ फसवणूक आहे. या आमदार साहेबांनी माझ्याबरोबर चर्चा करावी, मी कागदपत्र पाहतो, त्यांना प्रश्न विचारतो, ते जर उत्तर देऊ शकले ना आपण त्यांची पाठ ठोकतो. परंतु ही सगळी बनवा बनवी आहे, ही सगळी बनवा बनवी. एवढंच मला या प्रसंगी सांगायचंय. या तरुणांनी जो उपक्रम हातात घेतलाय त्या उपक्रमाला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून, या चांदवड तालुक्यात एक शेतकरी म्हणून आणि शिरीष
तालुका संघर्ष समितीची एक सप्टेंबर रोजी पहिल्यांदा मिटिंग झाली.
आणि त्यांनी सर्व लोकप्रतिनिधीकडे या ठिकाणी या संदर्भामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला, शासकीय विभागाकडे पण त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापपर्यंत असं ठोस त्यांना त्या ठिकाणी कुठेही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे समितीने खऱ्या अर्थानं उपोषणाचा हा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला दिसतोय. आज या ठिकाणी मीही बऱ्यापैकी जवळजवळ दोन हजार एकोणीस पासून अभ्यास करतोय. नारपार गिरणा खोऱ्यामध्ये ज्याप्रमाणे देवळ्यासह खानदेशचा पाण्याचा प्रश्न मिटला, त्याच पद्धतीने चांदवड तालुक्याचाही पाण्याचा प्रश्न मिटणं गरजेचं होतं, पण दुर्दैवानं त्या ठिकाणी चांदवड तालुक्याचा कुठेही समावेश आढळून येत नाही. पार गोदावरी प्रकल्पही त्या ठिकाणी डी पी आर बनवण्याचं काम चालू आहे असं समजतं, परंतु एकाच वेळेस जर नारपार गिरणाचा प्रस्ताव दिलेला होता, पार गोदावरीचा प्रस्ताव दिलेला होता, मग पार गोदावरीचा प्रस्ताव का मंजूर झाला नाही हा खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न आहे आणि माझाही प्रश्न आहे. चांदवड तालुक्याला भविष्यामध्ये सुजलाम सुफलाम करायचं असेल तर पार गोदावरी प्रकल्पामधून चार ते पाच टी एम सी पाणी हे चांदवडला मिळालं तरच ते शक्य होणार आहे आणि त्यासाठी या समितीने जो लढा घेतला तो योग्यच आहे. तसंच हत्यार धरणाबाबत कित्येक वर्षापासून या ठिकाणी राजकारण चाललेलं आहे. दोन हजार बारा मध्ये पाणी उपलब्धता प्रमाणपत्र असताना सुद्धा अद्यापपर्यंत दहा वर्षामध्ये हत्यार धरण झालं नाही, हे दुर्दैव आहे. खरं तर पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळाल्यानंतर धरण हे होणं अवघड नसतं, कारण त्याला फक्त निविदा काढायची आणि शासनाचा निधी मंजूर करायचा एवढाच प्रश्न शिल्लक असतो, तोही दहा वर्षात होऊ शकला नाही. तीही लोकांची या ठिकाणी मोठी मागणी आहे. तो प्रश्न या तालुक्याचा आत्मा म्हटलं तर काही वावगं नाही. तो प्रश्न मार्गी लागावा म्हणून या संघर्ष समितीने जे उपोषणाचं या ठिकाणी हत्यार उपसलेलं आहे ते योग्यच आहे.
तालुका पाणी प्रश्न समिती आज एक दिवसीय उपोषणामध्ये आज मी तर या याच्यामध्ये सामील झालो. माझं मत, ज्या दिवशी ही संघर्ष समिती स्थापन झाली आणि त्यांनी चांदवड तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत एकत्र येऊन जी महत्त्वाची जी भूमिका होती त्या सर्व पक्षीय येऊन आपण एक उपोषण करायची पाळी आपल्यावर येऊ नये, जेणेकरून चांदवड तालुक्यामध्ये नारपार हा प्रोजेक्ट मंजूर झाला आणि त्याच्यामध्ये चांदवड तालुक्यातील छत्तीस गावांचा समावेश झालेला नाही. मी या प्रश्नी एवढंच सांगेल का बा आपल्याला हा तालुक्याला खूप वर्षापासून लागलेला हा पाण्याचा प्रश्न हा कुठेतरी सुटला पाहिजे. आमचे वडील कैलासवासी जयचंदजी कासलीवाल यांनी त्यावेळेसही उपोषण केलं आणि त्याच्यानंतर चौवेचाळीस गाव पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. त्यांनी हतियार सुद्धा त्याबाबत सुद्धा काम केलं. पुणे गावच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा जे जे आजपर्यंत लोकप्रतिनिधी झालेत त्यांनी काम केलं, पण गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न हा अजूनही सुटेना. मी या इथे आम्ही जेवढी जण एकत्र आलेलो आहोत, आम्ही सगळ्यांना आणि सरकारला विनंती करेल का आपण आमचा चांदवड तालुक्याचा समावेश करावा आणि आम्हाला गेल्या पन्नास वर्षापासून जे आम्हाला न्याय भेटलेला नाही आहे तो न्याय आम्हाला देण्याचं आपण आश्वासन नाही द्यावं. तर आमचं पाण्याचा प्रश्न हा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो किंवा शेतीचा प्रश्न असो हा कायमस्वरूपी आपण सोडवावा हीच या निमित्ताने विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करेन का आपण आता ठीक आहे, लवकरच आचारसंहिता लागणार आहे, सरकार च्या या दृष्टिकोनातून आता ही लोक काम करणार नाही, पण त्यांनी आता आम्हाला आश्वासन तरी द्यावं आणि याच्यावर आपण एकत्र मिळून सर्व पक्षीय नेत्यांनी जर ये येणारं सरकार असेल किंवा जे काही बदल होतील किंवा जे काही नवीन चेहरा येईल, तर अशा दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी कोणी या तालुक्याचं नेतृत्व करो पण आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि तालुक्यातील सर्व गावकऱ्यांना, नेत्यांनाही विनंती करतो की आपण इथे एकत्र या. हा आपला प्रश्न हा काही एका गावाचा नाही, एका शहराचा नाही, तर पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण एकत्र ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भाऊ, आपली काय भूमिका आहे?
ही जी लोकचळवळ उभी राहू पाहते, या लोकचळवळीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. वारंवार वर्षानुवर्ष त्याच त्याच प्रश्नांनी निवडणुकांच्या वेळेस तोंड वर काढणं ही सगळ्यात मूर्खपणाची बाब आहे. चळवळ या शब्दाला एक आधार असला पाहिजे. चळवळ ही या देशाला नवीन नाही आहे. हा देश चळवळीतून स्वातंत्र्य झालेला चळवळ आहे. पण चळवळ ही फक्त सीझनेबल नसावी. ती चळवळ अखंड अव्याहत आपल्या इच्छित असलेल्या ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत ती चालू असली पाहिजे, ती जिवंत असली पाहिजे, ती निकोप असली पाहिजे, ती निस्वार्थी असली पाहिजे. ती चळवळ, अशा चळवळीला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे. पूर्णतः पाणी या तालुक्याला, या कोरडवाहू भागाला मिळालंच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि या भूमिकेशी
एक दोन महिन्यापूर्वी चांदवड तालुक्यातील काही तरुणांनी एकत्र येऊन चांदवड तालुका पाणी प्रश्नावरती जी संघर्ष समिती तयार केली, त्या संघर्ष समितीची एक बैठक संपूर्ण तालुक्याच्या जनतेच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि त्यामध्ये या चांदवड तालुक्याचा पाणी प्रश्न पूर्णपणे सुटला पाहिजे यासाठी या संघर्ष समितीने एक मोठं पाऊल या ठिकाणी उचललं. ते पाऊल उचलत असताना त्यांनी या चांदवड तालुक्याच्या राजकारणामध्ये वर्षानुवर्ष, गेली अनेक वर्ष जे काही धरणं तापी खोऱ्यात असतील किंवा गोदावरी खोऱ्यामध्ये असतील, ज्या काही धरणांची मागणी परंपरागत या तालुक्यातली जनता करत होती, तर लोकप्रतिनिधींनी त्याच्यावरती फक्त राजकारण आतापर्यंत केलं आणि एकही प्रकल्प या ठिकाणी मार्गी लागताना दिसत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं या तालुक्यातली जनता निश्चितपणानं कंटाळलेली आहे की फक्त दर निवडणूक आली की त्या निवडणुकीला पाण्याचं गाजर दाखवायचं आणि ते पाणी आम्ही कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचू एवढ्या गप्पा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मारायच्या आणि त्यानंतर मात्र तो विषय जैसे तेच ठेवायचा. आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून खऱ्या अर्थाने ही संघर्ष समिती या ठिकाणी उभी राहिली. मध्यंतरीच्या काळामध्ये नारपारच्या संदर्भामध्ये अनेक बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि त्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जनतेला प्रश्न पडला की मग गेली अनेक वर्ष या जनतेला थापाच दिल्या का? अनेकदा असं सांगितलं जायचं की नारपार योजना ही केंद्र शासनानं या ठिकाणी मंजूर केलेली आहे, परंतु आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस त्याची चौकशी केली तर ती चौकशी अंती असं समजलं की नारपार योजना ही केंद्र सरकारनं त्या ठिकाणी रद्द केली आणि त्यानंतर राज्यपाल महोदयांनी राज्य शासनानं त्याला परवानगी दिली. मग ह्या परवानग्या खऱ्या अर्थानं हा प्र प्रकल्प राज्य शासनाच्या माध्यमातून होऊ शकतो का? नदीजोड प्रकल्प जर हा केंद्राचा आहे तर मग राज्याकडे एवढा निधी आहे का की जो प्रकल्प राज्य सरकार या ठिकाणी पूर्ण करेल? म्हणजे याच्यापूर्वी अशी अनेक वर्ष याच गोष्टींवरती गेली आणि याच्याही पुढचे दिवस असेच जाणार का? म्हणून खऱ्या अर्थानं या संघर्ष समितीने जो निर्णय घेतला, हा पाण्यासाठी जो लढा या ठिकाणी उभा केला, या लढ्याला खऱ्या अर्थानं यश येईपर्यंत ही संघर्ष समिती या ठिकाणी निश्चितपणानं थांबणार नाही. हे जे काही प्रकल्प आहेत, मग ते हत्याड असेल किंवा केदराईजवळचा काळडो असेल किंवा पूर्व भागातल्या पाण्याचा जो प्रश्न असेल, तर हा सगळ्याच भागातला, काही भागात पुणेगावचाही प्रश्न आधी अजून या ठिकाणी प्रलंबित आहे. अनेक गावांना पूर्वीच्या काळामध्ये चाऱ्या पुणेगावच्या माध्यमातून देण्यात येतील असे सर्वेही या ठिकाणी केले, मग ते
आज चांदवड तालुका पाणी प्रश्नावर आपल्या संघर्ष समितीने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं पुकारलेलं आहे. या उपोषणाला सर्वच राजकीय पक्ष त्याच्यामध्ये पाठिंबा तर त्यांचा आहेच आणि तालुक्याचा आमदार म्हणून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं हो- हजर झालेलो आहे. आपल्या तालुक्याचे जे पाणी प्रश्न आहेत ते सरकार दरबारी लवकरात लवकर सुटावे ही खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची मागणी आहे. आणि ह्या पाणी संघर्ष समितीच्या निमित्ताने एक बिगर राजकीय अशी एक समिती तयार झालेली आहे की जी स- सर्व सजगपणे ह्या पाणी प्रश्नाला कशी वाच्यता फोडता येईल आणि सरकार दरबारी याची लवकरात लवकर कशी आपल्याला मंजुरी मिळेल याच्यासाठी प्रयत्न करते आहे. आता समितीची चर्चा केल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांची येणाऱ्या आठवड्यामध्ये भेट घेऊन तसंच जलसंपदा खात्याचे जे सचिव आहेत यांची भेट घेऊन आपला नारपार पार गोदावरीचा प्रकल्प असेल किंवा नारपार गिरण्याच्या धर्तीवर जसा पार गोदावरी चालू आहे तो प्रकल्पामध्ये वाढीव पाणी कसं आणता येईल आणि त्याचबरोबर हत्यारच्या धरणाची जी प्रलंबित मागणी आहे ह्या मागणीसाठी आग्रहाची भूमिका आपण घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून पाण्याच्या विषयावर आपली युवा पिढी आज जी एकत्र आलेली आहे हे आंदोलन आपण लवकरात लवकर आपले प्रश्न सोडवण्यासाठी याचा वापर करून सरकार दरबारी आपली मागणी ही योग्य ठिकाणी मागण्याचा आमचा मानस आहे.
परंतु हे सांगा आमदार साहेब, आमची विनंती तुम्हाला, दोन हजार बाराला जर हत्यारबाबत पाणी परवानगी उपलब्धता दाखला भेटलाय तर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सरकार आचारसंहितेच्या आधी वेगवेगळ्या घोषणा करतंय आणि पटकन परवानगी देत आहे. येणाऱ्या कॅबिनेटला आपण हत्यारबाबतचा प्रशासकीय मान्यता घ्यावी अशी तुम्हाला विनंती करतो. प्रशासकीय प्रशासकीय मान्यता भेटली तर तो एक रुपया का होईना निधी तिथे आरक्षित होतो, त्यामुळे पुढे जाऊन आपल्या मतदारसंघाला त्याचा फायदा होईल. आणि येणाऱ्या कॅबिनेटला आमची सगळ्यांची मागणी आपल्याकडे हीच राहील, कमीत कमी आपल्या उपाशी उशाशी असलेला हत्यार जो आहे प्रकल्प तो मंजूर झालाच पाहिजे, अन्यथा शेतकरीचा नाराजीचा सूर आम्ही गेल्या महिनाभरापासून पाहतोय. शेतकरी खूप नाराज आहे या गोष्टीवर. चांदवड तालुक्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे पार गोदावरीचा. त्यानंतर चांदवड तालुक्यात पार पार गोदावरी मधून पाणी जे आरक्षित केलंय ते अद्याप कागदावर कागदोपत्री काहीच दिसत नाहीये. आणि मराठवाड्यासाठी आतापर्यंत साडेचार टीएमसी पाणी राखून घेतले, पण पार गोदावरी खोऱ्यालगत पार खोरे, त्या पार खोऱ्याचं पाणी गोदावरी खोऱ्याला देण्याचं नियोजन जर केलंय तर मग आमचं पार खोऱ्यातून उखेरमळ आणि सावरपाडा हे दोन धरणं जवळजवळ त्यांचं तीन पॉईंट बारा टीएमसी पाणी आहे ते लिफ्ट करून आणि अवघड पद्धत अवघड होतंय तरीही ते गिरणाला जात आहे, तर गोदावरी खोऱ्यात येण्यासाठी ते आर्थिकदृष्ट्या किफायतशीर आहे. आपल्यातर्फे आपल्यातर्फे शासनाला आपण आम्ही विनंती करतो, आपणही शासनाला विनंती करतो, दोन धरणे ते गोदावरी जे आहेत ते पार पार खोऱ्यातील गोदावरी देण्याचे नियोजन आपण करावे.
नक्कीच नाही, हा जातोय तिकडे. नक्कीच ही मागणी जी आपली ह्याच मूळ दोन मागण्या आहेत, जे आता शरद पवारांनी सांगितलं की वाढीव पाणी आपल्याला पार गोदावरीमध्ये कसं आणता येईल, किंवा मागे एक चर्चा अशी झाली होती की करंजवन मधनं ते पाणी आपल्याला इकडं आणणं जास्त संयुक्तिक राहील, याचाही तांत्रिक काय अभ्यास करून आपण शासनाला हे करू की जेणेकरून आम्हाला गोदावरी खोऱ्यामध्ये आपण जे पाणी वळवतो आहे हे पाणी जास्तीत जास्त कसं वळवता येईल आणि शासनाकडे हत्यारचं जे काय कॅबिनेट पर्यंत असेल किंवा याला तात्काळ आपल्याला त्याच्यासाठी काम करून मंजुरी कशी मिळता येईल याच्यासाठी पण आपण सर्व आग्रही राहू.
हे धरण आहे उकेडमल आणि सावरपाडा, या दोन धरणाचे साडेतीन टीएमसी पाणी आहे. ते इकडे गोदावरी खोऱ्यात आर्थिकदृष्ट्या किफायतशीर असून सुद्धा ते इकडं गिरणा बी गिरणा बेसिन मध्ये म्हणजे तापी खोऱ्यात वळवण्यात आले आहे. हे जर पाणी गोदावरी खोऱ्यात जर वळवले असते तर वाढीव साडेतीन टीएमसी पाणी आपल्याला करंजवन मध्ये किंवा इथं पुणेगावमध्ये टाकता आले असते आणि आपल्या तालुक्याला जवळजवळ साडेसात टीएमसी पाणी उपलब्ध होऊन जास्तीत जास्त फायदा चांदवडला घेता आला असता. पण या लोकप्रतिनिधींनी, सध्याचे आमदार यांनी याकडे लक्ष दिले नाही, त्यामुळे आम्ही जाहीरपणे उपोषण करतोय. जर जर आचारसंहिता लागण्याच्या आधी आमचा जर हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आमरण उपोषण करू व याची सर्वस्वी जबाबदारी सन्माननीय आमदार राहुलदादा आयर यांची राहील. तसेच माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी दोन हजार बाराला पाणी दाखला आहे. हा बघा पाणी दाखला. दोन हजार बाराला जर पाणी दाखला होता तर एवढे दिवस काय केले? आज ते प्रमाण आहे, याची आणली त्याची आणली, मग याची प्रमाण आणि तीस कोटी याला पण निधी लागणार आहे, तो मंजूर करा आणि चांदवड तालुक्याचा कायमचा दुष्काळी कलंक हा पुसलाच पाहिजे. आज जर सर्व शेतकरी एक झाले नाही तर भविष्यात आपल्याला कधी पाणी येऊ शकणार नाही. आज जर आपण खरोखर जागे झालो नाही तर येणारी भविष्याची पिढी आपल्याला कधी माफ करणार नाही. आजूबाजूचे तालुका बघा, शेतकरी आज नांदगाव बघा, या सुहास अण्णांनी कांद्यांनी कसं करंजवरून पाणी आणलं, पण आपल्याला उपस्थितच ठेवलं. जर हा अन्याय दूर करायचा असेल तर आजच शेतकऱ्यांनी एकत्र या. आचारसंहितेच्या आधी सरकारला आपण भाग पाडू तर आपले प्रलंबित प्रश्न मार्गी लावू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.